पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन पनवेल येथील मैदानावर होत असणाऱ्या क्रिकेटच्या निवड चाचणीला क्रिकेट खेळाडूंचा भरघोस प्रतिसाद लाभत आहे. आदई सर्कल नवीन पनवेल येथे पनवेल महानगरपालिकेच्या दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकादमीतर्फे बारा, चौदा, सोळा आणि एकोणीस वर्षांखालील गटांसाठी आंतरराष्ट्रीय क्रिकेट निवड चाचणीचे आयोजन करण्यात आले आहे. या निवड चाचणीला एक मे पासून सुरुवात झाली असून बारा वर्षाखालील शेकडो खेळाडूंचा या निवड चाचणीला प्रतिसाद लाभला. ही निवड चाचणी एक ते चार मे दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडत आहे. निवड झालेल्या खेळाडूंना क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर विनामूल्य प्रशिक्षण देणार आहेत. नवीन पनवेल शहरात असलेल्या पनवेल महानगरपालिकेच्या दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकॅडमी ही साडेसात एकरमध्ये आहे. यासाठी तब्बल चौदा कोटी पंचावन्न लाख रुपये खर्च झाला आहे. दीडशे मीटर व्यासाचे क्रिकेट मैदान, पॅव्हेलियन इमारत तसेच इतर आवश्यक सुविधा या ठिकाणी आहेत. प्रत्येक वर्षी बारा ते एकोणीस वयोगटातील एकशे एक विद्यार्थ्यांना विनामूल्य प्रशिक्षण देण्यात येणार असून पनवेल महानगरपालिका हद्दीतील पन्नास टक्के, उर्वरित जिल्ह्यासाठी पंचवीस टक्के तर जिल्ह्याबाहेरील पंचवीस टक्के असा कोटा प्रशिक्षणात असणार आहे. तसेच या केंद्राचे मेंटेनन्स वेंगसरकर फाउंडेशनच्या सी एस आरमधून होणार आहे. गुरुवारी एक मे पासून या ठिकाणी निवड चाचणीला सुरुवात झाली. यावेळी अनेकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. निवड चाचणीसाठी बारा वर्षाखालील खेळाडूंचे कौशल्य पाहून त्यांची निवड करण्यात येत आहे. या निवड चाचणीसाठी खेळाडू पांढऱ्या रंगाचा क्रिकेट युनिफॉर्म, क्रिकेट शूज परिधान करून आले होते. यावेळी अनेक खेळाडूंनी आपले क्रिकेटचे कसब दाखवले. क्रिकेटपटू दिलीप वेंगसरकर यांच्या उपस्थितीत यावेळी निवड चाचणी करण्यात आली. खेळाडूंची निवड झाल्यानंतर प्रशिक्षण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार सव्वीस पर्यंत होणार आहे. या निवड चाचणीसाठी क्रिकेट खेळाडूंचा भरघोस प्रतिसाद लाभत आहे. एक ते चार मे या कालावधीत ही निवड चाचणी पार पडत आहे. नवीन पनवेलच्या अकॅडमीमध्ये बारा वर्षीय मुलांचं प्रशिक्षण घेतलं जात आहे. या मुलांचा सिलेक्शन केलं जाणार आहे, तर सर काय सांगाल?
अ, आज अनेक मुलं आलेली आहेत अंडर ट्वेल्वची आणि आज सकाळपासून सात वाजल्यापासून इकडे अ, खूप रीघ लागलेली आहे मुलांची. अम, ते टॅलेंट खूप आहे इकडे. अम, चार नेट्स आम्ही लावलेली आहेत. बॅटर्स, बॉलर्स वेगवेगळे नेट लावलेलं आहे आणि अम, आणि खूप मुलांना सिलेक्ट पण केलेलं आहे. तर अम, आणखीन एक सेशन घेऊन मग त्याचं आम्ही फायनल सिलेक्शन करणार.
अ, पनवेल परिसरात आदिवासी मुलांची संख्या देखील जास्त आहे, त्यांचा स्टॅमिना भरपूर आहे, ते क्रिकेट देखील खेळतात. मात्र आपण म्हटल्याप्रमाणे ते सीझन बॉलवर खेळायला अ, खे- खेळायला यायला हवेत, तर आपल्याला काय वाटतं, त्यांना कशा प्रकारे या ठिकाणी येण्यासाठी आवाहन कराल?
नाही, आता एक तर आता आम्ही टुर्नामेंट पण घेणार आहोत आणि तेव्हा आम्ही आदिवासींची एक टीम पण घेणार आहोत, तर जेणेकरून, कारण ते आज कोणच आलेले नाहीत, आदिवासी कोणच आलेले नाही आहेत, कारण त्यांना जे गावागावात राहतात त्यांना लांब पडत असेल, कारण आर्थिकदृष्ट्या ते सक्षम नसतात, तर त्यांना इकडे मॅचेस खेळायला बोलवलं तर ते मला वाटतं नक्की येतील आणि त्यातनं समजा जर चांगले टॅलेंटेड प्लेयर्स असतील तर आम्ही त्यांना घेऊ.
प्रत्येक गावामध्ये क्रिकेट हा खेळ खेळलाच जातो, तर आगामी काळातले सचिन, विराट किंवा कोहली या भागातून घडावा, एखादा क्रिकेटपटू तरी मुंबईला किंवा महा महाराष्ट्रात किंवा इंडियन टीममध्ये खेळावा, यासाठी आपण काय सांगाल?
खेळायला पाहिजे. आता यांची टॅलेंट इकडे भरपूर आहे आणि यांना एक्सपोजर पण इकडे खूप मिळेल, चांगलं मिळेल, कारण आम्ही स्पर्धा खूप घेणार आहोत इकडे. त्या स्पर्धेमध्ये ते कसे खेळतात ते सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि टॅलेंट असल्यामुळे इकडनं चांगले प्लेयर्स येतील नक्कीच.